नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज गुरुपौर्णिमा, या निमित्ताने बघूयात गुरुमहिमा. अज्ञानाचा तिमिर मिटविण्या गुरु असावा एक जाणता. रोज प्रभाती नमन करावे त्याच्या चरणी ठेवून माथा. गुरुशिष्याची परंपरा ही आहे आदिम काळापासून. सांप्रतकाळी गुरु बनविण्या चरित्र त्याचे घ्यावे तासून. भोंदू बाबा अनेक येथे गंडे दोरे बांधत असती. स्वागत करण्या असे अप्सरा जुळती येथे नाती भलती. शिष्योत्तमही बहु जाहले एकलव्य अन अर्जुन साक्षी. गुरुही त्यांचे तसेच होते द्रोणाचार्य अन कृष्ण सारथी. ज्ञान भक्ती अन मनी शांतता लाभावीती गुरुपायाशी. गुरुशिष्याची सुंदर नाती जपत राहावी हृदयापाशी. गुरुशिष्याची सुंदर नाती जपत राहावी हृदयापाशी. मंडळी, आपल्या जीवनातील विविध क्षेत्रातील गुरूंना आठवून, शक्य झाल्यास त्यांना भेटून, त्यांना नमस्कार करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करूयात. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.